नमस्कार पब्लिक, कसं काय? तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आता आपण चाललोय डबे द्यायला. तर पहिले डबे घेऊया. तर सकाळी जरा थोडीशी गाडीला पाणी मारलं, कारण लईच घाण झाली होती गाडी, तर पाणी मारलं. तर आता आपण जाऊया, डबे देऊया. त्यानंतर आपल्याला बघूया, तुम्हाला जसं जसं कामं सांगेल. तर हे आपले दोन मास्क, टोपी, लई ऊन लागते, खतरनाक ऊन लागते. तर Rupeshraje Balgude blog चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आता चला फटाक दिशेने डबे देऊया. तर आजचा लुक कसा वाटतोय? तर आपल्याला अजून मार्केटला जायचं आहे. जरा थोडीशी दाढी पण वाढली आपली, आपल्याला दाढी पण करायची आहे, जरा मशीन मारायची, कारण आपलं नवीन वर्ष चालू होतं आहे, तेव्हा जरा संकल्प करायचा आहे. तर चला, तर आता आपण आहे कॅम्पसमध्ये. कॅम्पसमध्ये तर आपण आता डबे दिले, एकाचा एकाचा डबा दिला. तर आज सकाळचं किती सुंदर आहे वातावरण, बघू शकताय. तर सकाळ सकाळ नाश्त्याला पण गर्दी बघा किती झालेली आहे. तर सकाळ सकाळ माणसाला नाश्ता केल्याशिवाय दिवसच जात नाही. ए अक्षर, तर आता आपण मोकळे डबे न्यायला आलोय, सगळे बघू शकताय डबेच डबे. तर हा एक आपला डबा आहे. तर आता आपण डबे न्यायला आलोय, आता डबे घेऊन जाऊया. तर डबे द्याय परत दुपारी द्यायला डबे नसते, तर डबे घेऊया. एकच डबा होता आपल्या इथं. तर आता आपल्याला सगळे डबे गोळा करायचे. सर्वप्रथम डबे गोळा करूया, मग पुढचं नियोजन करूया. तर आता आपण डेअरीच्या इथे ठेवूया पिशवीमध्ये आपल्या. आता आपण दुसऱ्या ठिकाणी डबे न्यायला आलोय. तर आजचा ब्लॉग हा स्पेशल होणार आहे भावांनो, एकदम खतरनाक. तर चॅनलला म्हणजे आपल्या चॅनलला जरा जास्त व्हिजिट करा, जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत पोहोचवा, कारण आपला चॅनल पाच मिलियन सबस्क्रायबरच्या एकदम पार आहे. तर कारण लवकरच आपले पाच मिलियन फॉलोअर्स कंप्लीट होणार. तर बटाट्याची भाजी आजची, हा ते काय तिकडे ठेवले सगळ्या. तर आजचा स्पेशल मेनू बटाट्याची भाजी.
तर आता आपण चाललोय मार्केटला भावांनो. तरी पिशवी घेतली, आता भाजी आणायला चाललोय. कांद्याची गोणी पण आणायची आपल्याला. नाही घेतले. तर मम्मी आणि मी मम्मी आणि मी चाललोय आता मार्केटला. तर भाजी आणूया जरा मेसला, जरा रोज फ्रेश माल द्यायचा म्हणल्यावर एकदम क्वालिटीचं, क्वालिटी आणि क्वांटिटी मॅटर करते भावांनो, लक्षात ठेवा बिझनेसमध्ये. तर चला आता डबं घेऊन जाऊया मार्केट. तर आता आपण आलोय मार्केटला भावांनो मित्रांनो. तर आता भाजी मार्केटला तर आज इतका खतरनाक माल आलाय ना कोथिंबीरीचा, खतरनाक माल आलाय आज, एकच नंबर आज माल आलाय अख्ख्या मार्केटमध्ये. दहाला तीन कोथिंबीर, चार कोथिंबीर, दोन रुपयाला एक कोथिंबीर झालाय आज मार्केट मार्केटला माल किती आलाय आज ते किती. तर आज मार्केटमध्ये बघा कोथिंबीरीचा किती आला. तर आज मार्केटमध्ये बघा कोथिंबीरीचा किती आला. तर मार्केटमध्ये गर्दीच गर्दी आज. तर आता आपण आहे घरी मित्रांनो. तर आता आपल्याला डबे लावायचे. तर आज आहे गुरुवार, तर गुरुवारचा स्पेशल मेनू आहे मसाले भात, शेवग्याची भाजी, कोबी आजचा स्पेशल मेनू आहे.